श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवरती बोधकथा घेऊन आलो आहोत. चला मग सुरुवात करूया. बोधकथेचं नाव आहे उद्याची चिंता. तर स्वामी भक्तांनो, एक राजा असतो. दरबारी अनेक नोकर चाकर, मोठे साम्राज्य, खजिना सोन्याने भरलेला. तरी राजा नेहमी टेन्शनमध्ये असायचा. कुठून शत्रू येईल, सैन्यात बंड होईल का, आपला मुलगा उद्या चांगला राजा बनेल का, या विचाराने तो त्रस्त असायचा. त्याची दाढी कटिंग मालिश करायला एक न्हावी यायचा. तो मात्र एक अविवाहित मस्त मौला होता. नेहमी खुश व हसत खेळत काम करायचा. त्याला पाहताना राजाला असूया वाटू लागली. राजा विचार करायचा की मी राजा आहे, इतके धन कमवतो, तरी रात्री झोप शांत लागत नाही, सतत टेन्शन आहे, मग हा इतका कसा आनंदी असतो? या विचारातून राजाची चिंता अजून वाढली. शेवटी राजाने त्याच्या प्रधानाला विचारले की आपण सगळे चिंतेत, पण तो एकटाच खुश कसा, त्याचा शोध घ्या. प्रधान त्या मस्त मौलाच्या घरी गेला. त्याच्याशी गप्पा मारताना विचारले की तू इतका खुश कसा? त्यावर मस्त मौला म्हणाला, मी सदा फटिंग एकटाच असतो, दिवसाला एक रुपया मिळतो, त्यात भागते, उद्याची चिंता करत नाही, कारण उद्या पण एक रुपया पुन्हा मिळतोच ना, त्यामुळे मी निवांत झोपतो, उद्याची काळजी करत नाही. प्रधान दुसऱ्या दिवशी तो मस्त मौला कामावर गेलेला असताना त्याच्या घरी जातो आणि त्याच्या घराजवळ नव्याण्णव रुपयाची नाणी असलेली एक थैली ठेवून येतो. तर परत येऊन राजाला सांगतो, काही काळजी करू नका, त्या मस्त मौलावर फक्त लक्ष ठेवा. मस्त मौला त्या दिवशी घरी जातो. दारात थैली सापडते. उघडून पाहतो तर नव्याण्णव रुपये त्याच्यात दिसतात. तो चकित होतो. विचार करत बसतो की यात फक्त अजून एक रुपया टाकला तर शंभर रुपये होतील. आपण रोज पायी जातो, पाय दुखवतात, त्याऐवजी एखादा घोडा या पैशात घेता येईल. उद्याचा मिळालेला एक रुपया खर्च करण्यापेक्षा तो आपण वाचवू. एक दिवस उपास केला तर आपण मरत नाही, असे म्हणून तो दुसऱ्या दिवशी उपाशी राहतो. त्याता त्याच्याकडे शंभर रुपये होतात. बाजारात घोडा घ्यायला जातो तर त्याला तो घोडा आवडतो. तो एकशे पाच रुपयाला असतो. मस्त मौला विचार करतो, एक दिवस उपास केला आहे, अजून असेच पाच दिवस उपास करू, फार तर एक दिवसाआड आपण उपवास करू, म्हणजे दहा दिवस का होईना मनासारखा घोडा घेता येईल. झाले इथेच त्याचे वाटोळे होणे सुरू झाले. कारण ज्याचे फक्त आजचा विचार करून मस्त जगत होता, कधीच उद्याचा विचार केला नव्हता तो आता चक्क पुढच्या दहा दिवसाचे नियोजन करू लागला. डोक्यात कायम पैसे बाजूला ठेवणे हेच सुरू झाले. त्यातून त्याचे कामावर लक्ष कमी झाले, हसणे कमी झाले. उपवास घडू लागल्याने तब्येत खवत चालली होती आणि हसते खेळते जीवन काळजीने व्यापू लागले होते. स्वामी भक्तांनो, या कथेतून आपण कोणतं तात्पर्य घ्यावं? चला मग ऐकूया. उद्याची चिंता करून आपल्याला हातात जो आज असतो तोही आपण घालवतो. स्वतःवर विश्वास असेल तर उद्या पण चांगलंच येईल की त्यासाठी आज का खराब करून घ्यायचा? हातात आलेला प्रत्येक क्षण मस्त जगून घ्यायचा. हातात जे नव्याण्णव रुपये आहेत म्हणजे सुखाचे क्षण, ते सोडून त्याने शंभर कधी होतील याचा विचार सोडून देणे. जीवन क्षणभंगुर आहे आणि मृत्यू अटळ आहे. तर स्वामी भक्तांनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.